मित्रांनो, walmik karad पाहिजे तेवढा सोपा विषय नाही. walmik karad केवळ युरिनरी इन्फेक्शन झालेलं आहे आणि तेवढ्यासाठी पार त्याला ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्याच्यासाठी पार ICU रिकामा केलेला आहे. म्हणजे एखादा VIP patient असल्यासारखी ट्रीटमेंट त्याला भेटत आहे. जणू का एखादा VIP समाजसेवक आहे जो देशसेवा करून आलेला आहे आणि त्याला जेलमध्ये पाठवलेला आहे, त्याला आजार झालेला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे. मित्रांनो, बीडमध्ये आपण ऑडिओ क्लिप पाहिली, व्हिडिओ क्लिप पाहिली आणि या सर्वाद्वारे निश्चित झालं की walmik karadला कशा प्रकारची ट्रीटमेंट भेटत आहे. walmik karadची माणसं सगळीकडे आहेत. अगदी त्याला शेजारच्या जिल्ह्यामध्ये शिफ्ट केलं तरी सुद्धा तिथं सुद्धा walmik karadची माणसं आहेत. कोणत्या जेलमध्ये जायचं, कुठं राहायचं, काय सुविधा, आणि एवढंच नाही, त्याला आपण सिक्युरिटी पाहिली असेल, त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी एवढी सिक्युरिटी आहे. आणि असं असताना सुद्धा त्याला बाहेरून ब्लँकेट पुरवले जातात, बाहेरून पाण्याच्या बॉटल पुरवल्या जातात. आणि मित्रांनो, हे कोण करतंय, कोण पुरवतंय, कसं काय शक्य आहे हे, हे का शक्य आहे याचा विचार कधी केला आहे का? हे शक्य आहे कारण ही यंत्रणा पार बरबटलेली आहे. मित्रांनो, ही यंत्रणा केवळ बरबटलेली नाही तर ही यंत्रणा सडलेली आहे. अगदी या सडलेल्या यंत्रणेनेच संतोष देशमुखांचा बळी घेतलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशीचा बळी घेतलेला आहे. मित्रांनो, इतकी ही यंत्रणा सडलेली आहे, लक्षात ठेवा. सोमनाथ सूर्यवंशीवर मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. सोमनाथ सूर्यवंशीचे जे मारेकरी आहेत त्यांच्यावर कार्यवाही का होत नाही? उघडपणे तो खून आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मी समजत होतो की या महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी आंबेडकरी ताकद आहे, परंतु मित्रांनो ही ताकद सुद्धा कमी पडताना दिसत आहे. या महाराष्ट्रामध्ये असं समजत होतो की एवढा मोठा मराठा समाज आहे, त्यांची सुद्धा ताकद कमी पडत आहे. म्हणजे महाराष्ट्रातील दोन लढवय्ये असणारे मराठा आणि बौद्ध या दोघांचीही ताकद कमी पडत आहे. एवढी मोठी यंत्रणा ही सक्षम कसं काय बनली? एवढी मोठी यंत्रणा ही सडली कसं काय? एवढी मोठी यंत्रणा कुणी सडवली, कुणी नासवली? मित्रांनो बघा मी काय म्हणतोय, माझा व्हिडिओ पहा. ज्या पद्धतीच्या सुविधा walmik karadला भेटत आहे, ज्या पद्धतीने तपास सुरू आहे, अगदी लोकल यूट्यूब चॅनलवाले CCTVचा तपास करत आहेत, walmik karadच्या विरोधातले पुरावे शोधत आहेत. मग CID काय करत आहे, SIT काय करत आहे? म्हणजे हा तपास यंत्रणा केवळ वरवरचा दिसणारा फार्स आहे का? आणि पोलीस कशा पद्धतीने वागत आहेत हे सत्ताधारी आमदार सुरेश धस सांगत आहेत, अंजली दमानिया सांगत आहेत, जितेंद्र आव्हाड सांगत आहेत, बजरंग सोनवणे सांगत आहेत. मित्रांनो, त्यामुळे walmik karad जरी जेलमध्ये असला तरी सुद्धा तो आजही डॉन आहे आणि संपूर्ण यंत्रणा त्याच्या पुढे गहाण आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि नीट लक्षात ठेवा माझे शब्द, अजून 6 महिन्याने वातावरण शांत झाल्यानंतर गपचीप गपचीप काही कारणास्तव त्याला जामीन भेटेल, केस कमजोर केली जाईल आणि तो बाहेर येईल. त्याच्यासोबत चाटेसुद्धा बाहेर येईल, कारण चाटे त्याचा मावस भाऊ आहे. मित्रांनो, एवढी मोठी कोट्यावधीची प्रॉपर्टी असून सुद्धा ईडी कार्यवाही का करत नाही? ईडीला काय इन्व्हिटेशन लेटर पाठवायचं का? नेमकं काय काय सुरू आहे राज्यामध्ये? आणि जे देवेंद्र फडणवीस स्वतःला स्वतः देवेंद्र फडणवीस लॉचे विद्यार्थी आहेत, अर्थतज्ञ आहेत आणि जे देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, ही देवेंद्र फडणवीस यांची कायदा सुव्यवस्था आहे का? संपूर्ण राज्याची कायदा सुव्यवस्था, प्रशासन पूर्णपणे बिघडलेलं आहे आणि याला कारणीभूत आहे राजकीय लोकांचं नको तेवढं या प्रशासनामध्ये पोलीस यंत्रणेवर असणारा हस्तक्षेप. खरं तर ही संपूर्ण सिस्टम बदलवण्यासाठी या सर्व सिस्टमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. या सर्व सिस्टमच्या विरोधात लढण्याची वेळ आलेली आहे. या सर्व सिस्टम, सर्व यंत्रणा, शासकीय यंत्रणा या संविधानाप्रमाणे वागल्या पाहिजेत. न्याय हा सर्वांसाठी समान असला पाहिजे. सामान्यांना वेगळा न्याय, गरिबाला वेगळा न्याय, श्रीमंतांना वेगळा न्याय, पैशावाल्याला वेगळा न्याय, राजकारण्यांना वेगळा न्याय. नेमकं हे काय चाललं आहे राज्यामध्ये? त्या आपटेला वेगळा न्याय, शिंदेला वेगळा न्याय, म्हणजे गरिबी पाहून न्याय, जात पाहून न्याय, वर्गवारी पाहून न्याय, अशा पद्धतीने जर न्याय होत असेल आणि अशामध्ये या मूळ प्रश्नावर लढायचं सोडून jarange patil आज उपोषणाला बसलेले आहेत. मित्रांनो, jarange patil आंदोलनाचा चेहरा आहेत. मनोज जरांगे पाटलांचं योगदान वाखाणण्याजोगं आहे, महत्त्वाचं आहे. आज त्यांच्यामुळे अनेक जणांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. त्यांच्यामुळेच मला सुद्धा कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. त्यांचा मी शतशः आभारी आहे. परंतु आज ही वेळ उपोषणाची नाही. मागच्या वेळेस सुद्धा माझी तीच भूमिका होती, परंतु त्यावेळेस सुद्धा जरांगे पाटलांनी ऐकलं नाही. त्यांच्या जवळच्यापर्यंत मी निरोप पाठवले, परंतु त्यांनी ऐकलं नाही. आणि आजही जरांगे पाटलांनी हा घेतलेला निर्णय अत्यंत अत्यंत चुकीचा आहे. आज राज्य कोणत्या दिशेने जात आहे? एकीकडे उत्तम जानकर, आमदार उत्तम जानकर ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये लढत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये कोणाचंही लक्ष त्याकडे नाही.
त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये हा walmik karad जर सुटला, विष्णू चाटे जर सुटला तर आश्चर्य मानू नका. आणि याला जबाबदार आपण सर्व असणार आहोत. याला जबाबदार मी मनोज जरांगे पाटलांना धरणार नाही, कारण एकट्या त्यांचीही जिम्मेदारी नाही, ही सर्वांची जिम्मेदारी आहे. आपली, तुमची, माझी, सर्वांची जिम्मेदारी आहे. अनेक जण याच्या विरोधामध्ये बोलायला तयार नाहीत, तोंडातून ब्र काढायला तयार नाहीत. अनेक जण आजही बग्याची भूमिका घेत आहेत. त्यामुळे आज आंबेडकरवादी चळवळ असेल, मराठा असेल, सर्वजण एकदम बुश झालेले आहेत, सर्वजण हवालदिल झालेले आहेत, कारण आपण बोलत नाहीत. अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याची शक्ती आपली क्षीण झालेली आहे. तरीसुद्धा मनोज जरांगे पाटलांनी याचा विचार करावा, पुनर्विचार करावा, उपोषण थांबवावं आणि मूळ मुद्द्याकडे सध्या तुर्तास लक्ष देणं गरजेचं आहे. सध्या संविधान महत्त्वाचं आहे, लोकशाही महत्त्वाची आहे, सर्वांना समान न्याय हे तत्व महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.